कोकणातल्या संपर्क व्यवस्थेमध्ये अतिशय महत्त्वाच्या ठरणाऱ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या चिपी या विमानतळावरून अठरा एप्रिलपासून मुंबई सिंधुदुर्ग मुंबई विमानसेवा सुरू होणार आहे. ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये थांबलेली ही विमानसेवा पुन्हा सुरू करण्यासाठी माजी केंद्रीय मंत्री खासदार नारायण राणे यांनी विशेष प्रयत्न केले होते. नागरी विमान वाहतूक मंत्री के राममोहन नायडू यांनी याबाबत विशेष योजना अंमलात आणण्यात आणण्यात येईल असं आश्वासन खासदार नारायण राणे यांना दिलं होतं. त्यानुसार नुकतीच एक एप्रिलपासून सिंधुदुर्ग पुणे विमान वाहतूक सुरू झाली आहे. त्याचप्रकारे गेले काही महिने बंद असलेली मुंबई सिंधुदुर्ग मुंबई ही वाहतूक देखील आता पुन्हा सुरू होत आहे. अठरा एप्रिलपासून सुरू झाल्यावर दर शुक्रवारी मुंबई सिंधुदुर्ग मुंबई विमान वाहतूक सेवा सुरू राहणार आहे. फ्लाय नाईन्टी वनच्या पुणे सेवा, अलायन्स एअरची मुंबई सेवा याशिवाय इंडिगो एअरची सेवा सुरू करण्याचे प्रयत्न सध्या सुरू आहेत. चिपी विमानतळ पुन्हा कार्यान्वित झाल्यामुळे सिंधुदुर्गवासियांना तसंच पर्यटकांना याचा विशेष फायदा होणार आहे. एप्रिल मे महिना हा शालेय सुट्ट्यांचा कालावधी असल्यामुळे या कालावधीत पर्यटक मोठ्या प्रमाणात सिंधुदुर्ग जिल्ह्यात येतात, त्यांना या सेवेचा विशेष फायदा होणार आहे.